हे मंडळी आणि welcome back to the channel once again. तर आज आपण जाणार आहोत सप्तश्रृंगी माता मंदिर, वाणी, नाशिक, जे की एक ऐतिहासिक आणि पौराणिक दोन्ही दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे ठिकाण आहे. पुराणानुसार सतीदेवीचा दाहिना हात इथे पडला होता, त्यामुळे या स्थळाला प्राचीन काळापासून शक्तिपीठ म्हणून मान्यता आहे. इतिस इतिहासकारांच्या मते हे मंदिर सुमारे पंधराशे ते दोन हजार वर्षापूर्वी अस्तित्वात आले. देवीचा स्वरूप महिषासूर मर्दिनी या रूपात आहे. ती अठरा हातांनी सजलेली असून प्रत्येक हातात शस्त्र आहे. देवीची जी मूर्ती आहे ती खडकातून उगवलेली आहे, म्हणजे ती मानवनिर्मित नाहीच. महाराष्ट्र शासनाने याला राज्य संरक्षित धार्मिक आणि पर्यटन स्थळ घोषित केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देवीला राजमाता जिजाऊ यांनी राजगुरू व कुलदेवी मानले. जिजाऊ साहेब यांनी वणीगडावर अनेक वेळा दर्शन घेतल्याचे स्थानिक कथांमध्ये उल्लेख आहेत. आणि आम्ही सप्तशृंगीला पोहोचलेलो आहोत आणि आज रविवार असल्यामुळे आणि आम्ही दुपारी आल्यामुळे प्रचंड गर्दी होती, पण ठरवलेलं की देवीचं दर्शन तर घ्यायचंच आहे आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जीनी आणि पूर्ण मनाची तयारी करून आम्ही गडावरती चढण्याचं डिसाईड केलेलं. पण नंतर निर्णय घेतलेला की मुलं आहेत त्यामुळे आपण इतकं चढू शकणार नाही, त्यामुळे आम्ही रोपवेनी जायचं ठरवलेलं. तर रोपवेनी जी आहे ते आम्ही फर्स्ट टाईम जाणार आहोत. आणि सप्तशृंगीला जे आहे ते आम्ही नाशिकमध्ये येऊन तीन वर्ष झालेले आणि पहिल्यांदा आम्ही आज देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत. योग घडून आलेला आणि देवीचा बुलावा आलेला तर जावं तर लागेलच. तर आमचा जो प्रवास आहे तो आता सुरू झालेला आहे. जी रोपवेची तिकीट जे प्राईज आहे ते मोठ्यांसाठी जाणं आणि येणं एकशे वीस रुपये आहे आणि जे लहान मुलं आहे, जे की तीन वर्षापेक्षा मोठी मुलं, त्यांची जे तिकीट आहे ती हाफ तिकीट लागते, म्हणजे साठ रुपये तिकीट असं जे तिकीट प्राईज इथे आहेत. आणि वेळ जी आहे ती सकाळी सहा ते रात्री साडेनऊ पर्यंत हे सुरू असतं.
नाही बसणार ते लोक चालले ना समोरचे.
तर सप्तशृंगी गडाबद्दल माहिती सुद्धा मी तुम्हाला इथे आज देणार आहे. सप्त म्हणजे सात व शृंगी म्हणजे शिखरे, त्यामुळे हे स्थान सात शिखरांची देवीचे निवासस्थान असे अर्थ देते. हे मंदिर शक्तिपीठच्या रूपात ओळखले जाते. असा विश्वास आहे की येथे सती यांच्या दहिनी बाजूचा हात गेला होता. देवीचे एक रूप सप्तशृंगी निवासिनी असं गणलं जातं, ज्यांनी महिषासूर व अशा इतर दुष्ट शक्तींचा लढा दिला.
सप्तशृंगी माता की जय. जय. हर हर महादेव. जय माता दी. जय माता दी. जय माता दी. जय माता दी.
नहीं नहीं, मैं तो नासिक में रहता हूँ.
भाविकांच्या सोयीसाठी इथे फनिक्युलर ट्रॉली रोपवे प्रणाली बसवली गेलेली आहे. हे भारतातील पहिलं फनिक्युलर रेल्वे तंत्रज्ञान असलेलं पहिलं धार्मिक ठिकाण मानलं जातं. इथं पारंपरिक दोरीवरील रोपवे नसून ट्रॅकवर धावणारी दोन ट्रॉलीची व्यवस्था आहे. एक ट्रॉली वर जाते तर दुसरी जी आहे ती खाली येते. या दोन्ही परस्पर संतुलनात या चालतात. प्रवासाला दोन ते तीन मिनिटं लागतात आणि प्रत्येक ट्रॉलीमध्ये सुमारे साठ प्रवासी बसू शकतात. वर गेल्यावर मंदिरापर्यंत थोड्याशा पायऱ्या जे आहे तुम्हाला चढाव्या लागतात, पण वयोवृद्ध, लहान मुलं किंवा ज्यांना पायऱ्या चढणे अवघड जाते त्यांच्यासाठी ही अतिशय सोयीस्कर सुविधा आहे. शिवाय रोपवेमधून खाली दिसणारा निसर्गरम्य घाट आणि दरीचा नजारा खूप सुंदर असतो. आणि आमची जी रोपवे रेल्वे आहे ती आलेली आहे आणि आमचा फर्स्ट टाईम रोपवेमधला जो प्रवास आहे तो सुरू होणार आहे आणि कसं वाटतंय ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये जाणूनच माहितीच पडेल.
मंदिर दोन मजल्यांचे आहे. वरच्या मजल्यावर देवी विराजमान आहे. देवीची मूर्ती साधारणतः आठ फूट उंच असून वर्णनानुसार ती अठरा हातांची आहे. प्रत्येक हातात विविध अस्त्रशस्त्र धरलेले आहे. दैनिक पूजा सोहळा सकाळी सुमारे साडेपाच वाजता काकड आरती, सात ते नऊ वाजता पंचामृत महापूजा आणि दुपारी महानैवेद्य आरती व संध्याकाळी सायंकाळी आरती या सगळ्या गोष्टी डेली होत असतात.
चला बसा बसा. बस सचिन. इकडे बसूया ना व्हिडिओ काढायला. बाय. उतरू उत इकडे बघा. हाय.
देवीची शक्ती आणि तिचं अस्तित्व मनात जाणवायला लागतं. अंबाबाईचा जयघोष करत लाईनमध्ये चालताना थकवा कमी आणि उत्साह जास्त वाटतो. पण वर पोहोचल्यावर जे समाधान मिळतं ते अमूल्य असतं. जणू काही स्वतः देवीच्या दर्शनासाठी संघर्ष केल्याचा आनंद मिळतो. गडाच्या माथ्यावर पोहोचल्यावर देवीच्या मूर्तीसमोर डोळ्यात आपोआप पाणी येतं. मनात केवळ एकच भावना राहते, धन्य आहे ही यात्रा. दर्शनासाठी सकाळी लवकर जाणे कधी पण चांगले, कारण गर्दी टाळता येते आणि पायाखालची चढाई असल्याने शांतपणे सोयी सोयीने चढता सुद्धा येते. विशेष काय म्हणजे नववर्ष, चैत्र नवरात्र व अश्विन नवरात्र ह्या काळात मोठी मिरवणूक व उत्सव येथे संपन्न होतात.
जर तुम्हाला जायचं असेल तर रोड मार्गे नाशिकपासून सुमारे साठ किलोमीटर अंतरावरती तुम्ही तुमच्या पर्सनल व्हेकल किंवा बसने सहज पोहोचू शकता. आणि जवळचं रेल्वे स्टेशन नाशिकवरून आहे, नाशिक रोड अ, रेल्वे स्टेशन आहे आणि निकटचे जे विमानतळ आहे, पण स्थानिक गाडी घेणे एकदम उत्तम मानल्या जाईल. तर इथे जे अ, विशेष अ, उत्सव आणि गोष्टी जे आहेत त्या म्हणजे चैत्र महिन्यातील मार्च एप्रिल अ, नवरात्र उत्सव येथे अत्यंत सक्रियपणे साजरा केला जातो. येथे भजन, आरती, प्रसाददान आणि भक्तांच्या मोठ्या झुंबड्या पाहायला मिळतात. पर्वतीय परिसर असल्याने हवामान बदलू सुद्धा शकते. थोडीशी पावसाळी किंवा हिवाळ्यात थंडीसुद्धा वाढू शकते. तर सोयीचे कपडे आणि पायावर चढता सोपे असलेले बूट किंवा सँडल इथे वापरा. पाण्याची बाटली, छत्री किंवा टोपी ठेवा. चढाई दरम्यान थकवा सुद्धा होऊ शकतो. अ, तेव्हा सोबतचे मोफत किंवा हलके नाश्ता, प्रसाद घेऊन चढाई सुरू करा. मोकळ्या पोटाने चढणे अवघड होऊ शकते. अ, मंदिर परिसरात माकडे किंवा इतर प्राणीसुद्धा असू शकतात, त्यामुळे तुम्ही सावध राहा. गर्दीच्या वेळेत पार्किंग व बसेसची व्यवस्था योग्य प्रकारे पहा. वेळेवर निघाल्यास कधीही चांगले. तर सप्तशृंगी गड हे केवळ धार्मिक नाही तर ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पुरातन काळाशी जोडलेले स्थान आहे, ज्याला भेट देणं प्रत्येक अ, व्यक्तीनी गरजेचं आहे. तर हा होता आजचा सप्तशृंगी गडाचा ब्लॉग. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.